नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी अंतर्गत वेटिंग लिस्टमध्ये ज्यांची नावं होती त्यांना आता संधी मिळालेली आहे. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की तिसरी मेरिट लिस्ट म्हणजेच निवड यादी लागणार का? तर यामध्ये शक्यता आहे की जोपर्यंत प्रत्येक शाळांमधल्या रिक्त जागा भरत नाही तोपर्यंत ह्या याद्या प्रसिद्ध होत राहतात. म्हणजे साधारणतः तिसरी जी निवड यादी आहे ती प्रसिद्ध होईल. येथे वेटिंग लिस्टचे जे कॅन्डिडेट आहेत तर येथे आतापर्यंत एकशे दहा ऍडमिशन झाले आहेत. तर यांना सव्वीस तारखेपर्यंत ज्यांचं वेटिंग लिस्टमधून सिलेक्शन झालं आहे तर यांना मुदत देण्यात आली आहे. ज्यांचे अर्ज रिजेक्ट होतील तर शाळानुसार किती जागा रिक्त राहतील तर यावर तिसरा राऊंड म्हणजे तिसरी निवड यादी अवलंबून असणार आहे. तर तर यामध्ये तिसरी यादी प्रसिद्ध होणारच आहे. शाळानुसार रिक्त जागा विचारात घेऊन ही तिसरी यादी प्रसिद्ध होईल. तिसऱ्या यादीमध्येच वेटिंग लिस्टमध्ये जे कॅन्डिडेट आहेत त्यांनाच यामध्ये समाविष्ट केले जाईल. इतर जे कॅन्डिडेट आहेत त्यांना यामध्ये समाविष्ट केले जाणार नाहीये. तर सव्वीस तारखेनंतर जेवढ्या जागा रिक्त असतील यांच्यावर आधारित तिसरी यादी पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.